रोटरी क्लब ऑफ कृष्णा व्हॅली सांगली व वीर सेवा दल तुंग यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न. रोटरी क्लब ऑफ कृष्णा व्हॅली सांगली व वीर सेवा दल तुंग यांच्या संयुक्त विद्यमाने व कल्लोळी नेत्र हॉस्पिटल सांगली यांच्या सहकार्याने भक्त निवास तुंग येथे मोफत नेत्र तपासणी आयोजित करण्यात आली. सामाजिक बांधिलकीच्या उद्देशाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिरात 92 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 8 रुग्ण मोतीबिंदूचे पेशंट आढळले असून त्यांच्यावर कल्लोळी हॉस्पिटल येथे मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. सदर शिबिराचं उद्घाटन माननीय उपसरपंच हनुमंत कोळी व वीर सेवा दल संघनायक प्रशांत खोत यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी रोट्रॅक्ट अध्यक्ष शुभम हडतरे, राजन राजोपाध्ये, किरण पवार, अतुल खंचनाळे, राहुल मगदुम, वैभव आवटी, सचिन नंद्रे, सिद्धांत बिरणाळे, इव्हेंट चेअरमन वैभव चौगुले यांच्यासह तुंग गावातील अनेक नागरिक उपस्थित होते.
रोटरॅक्ट क्लब ऑफ कृष्णा व्हॅली आणि कुल्लोळी हॉस्पिटल संचलित कुल्लोळी नेत्रालय सांगली, वीर सेवा दल तुंग यांच्या मार्फत आपण आज तुंग येथे नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले आहे. जवळपास एक 70 नेत्र तपासणी झालेली आहेत आणि अजून नेत्र तपासणी होणार आहे आणि याच्यामध्ये आपण मोफत नेत्र तपासणी करत आहोत आणि बरेच आपल्याला मोतीबिंदू असलेले पेशंट आपल्याला याच्यामध्ये घडून आलेले आहेत. त्यांच्यासाठी आपण मोफत शस्त्रक्रिया आपण कुल्लोळी हॉस्पिटल येथे करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण सर्व रोटरॅक्ट क्लब ऑफ कृष्णा व्हॅली व रोटरॅक्ट क्लब ऑफ कृष्णा व्हॅली आणि वीर सेवा दल यांच्याकडून आपण मोफत चष्मे वाटप करणार आहोत.